नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 11 डिसेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये काल कापसाला काय बाजारभाव मिळत होते. त्याचबरोबर राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे दर जर बघितले तर काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीचे काय बाजारभाव याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अकोला कापूस लॉंग स्टेपल या ठिकाणी जास्तीत जास्त दर निघालेले आहे 8,075 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,600 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर 7,400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, जास्तीत जास्त दर 8,010 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,700 रुपये, तर कमीत कमी दर 7,488 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे कापूस LRA मध्यम स्टेपल, आवक आली होती 550 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,400 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,575, तर जास्तीत जास्त दर 7,700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा वर्धा, आवक आलेली होती या ठिकाणी कापसाची 600 क्विंटलची, कमीत कमी दर 7,200 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 7,340 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7,700 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो काटोल, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती 200 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,100 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,300, तर जास्तीत जास्त दर 7,450 रुपये. या ठिकाणी मित्रांनो बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळालेली असून कापूस उच्चांकी बाजारभाव 7,440 रुपयापर्यंतचा मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती आहे कळमेश्वर, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती 543 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर निघालेले आहे 7,300 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,440, तर जास्तीत जास्त दर 7,590 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आर्वी, जिल्हा आहे वर्धा, जास्तीत जास्त दर 7,438 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 7,200 रुपये, तर कमीत कमी कापूस बाजारभाव 7,050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा आहे बुलढाणा, आवक आलेली होती 830 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर निघालेले आहे 7,245 रुपये, सर्वसाधारण दर 7,500, तर जास्तीत जास्त दर 7,600 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मानवत, जिल्हा आहे परभणी, या ठिकाणी कापूस बाजारभावामध्ये काल वाढ बघायला मिळाली असून सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव या ठिकाणचे गेलेले आहे मित्रांनो 8,000 प्रति क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर होते 7,340 रुपये, तर कमीत कमी कापूस बाजारभाव 7,000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा कापूस लोकल, आवक आलेली होती 1243 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,300 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,445, तर जास्तीत जास्त दर 7,700 रुपये. त्यानंतर हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक या ठिकाणी 4,500 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर निघालेले आहे 7238 रुपये, सर्वसाधारण दर होते 7700, तर जास्तीत जास्त दर 8095 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ कापूस लोकल. आवक आलेली होती 1340 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 7700 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7845 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे घाटंजी. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7545 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळालेला असून, तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये स्थिरता, तर काही जिल्ह्यातील कापूस बाजारभाव थोडेफार वाढलेले असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.